अधिवेशनानंतर राज्य मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता, आणखी 14 जणांना मिळू शकते संधी. काही महिन्यांपासून रखडलेल्या राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार विधिमंडळ अधिवेशनानंतर होण्याची शक्यता आहे. भाजपला 6, शिंदे सेनेला 5 तर Ajit Pawar गटाला 3 मंत्रिपदे दिले जाऊ शकतात असे सूत्रांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीला 4 महिने उरले असताना रिक्त 14 मंत्रिपदे भरण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. अधिवेशन 12 जुलै रोजी संपेल. त्यानंतर 2 दिवस भाजपच्या कार्यसमितीची बैठक पुणे येथे होणार आहे. त्यानंतर लगेच विस्तार केला जाईल असे म्हटले जात आहे. भाजपने 6 जागा घ्याव्यात आणि 8 पैकी 4-4 मंत्रिपदे हे शिंदे सेना आणि आम्हाला द्यावीत असा आग्रह Ajit Pawar गटाचा आहे. मात्र मुख्यमंत्री शिंदे हे 5 मंत्रिपदे मिळण्यासाठी आग्रही आहेत असे सूत्रांनी सांगितले. भाजपकडून माजी मंत्री पंकजा मुंडे, डॉक्टर संजय कुटे आणि माजी राज्यमंत्री परिणय फुके यांचे नाव जवळपास नक्की मानले जाते. त्याशिवाय माजी मंत्री जयकुमार रावल, आशिष शेलार आणि जयकुमार गोरे किंवा राहुल कुल यांच्या नावाचीही चर्चा आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार करा असा मोठा दबाव शिंदे सेना आणि Ajit Pawar गटाकडून सत्ता पक्षावर असल्याचे समजते. शिंदे यांच्याकडे इच्छुकांची मोठी गर्दी आहे. Ajit Pawar गट सोबत आला नसता तर आतापर्यंत आपल्याला मंत्रिपद मिळाले असते असे या पक्षातील काही आमदारांना वाटते. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर आता 4 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी विस्तार होणे आवश्यक आहे असे काही भाजप नेत्यांचेही मत आहे. राज्यातील भाजपच्या कोर कमिटीने मंत्रिमंडळ विस्तारासाठी पक्ष नेतृत्वाकडे आधीच परवानगी मागितली आहे. सध्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री व 2 उपमुख्यमंत्र्यांसह 29 मंत्री आहेत. त्यात भाजपचे 10, शिंदे सेनेचे 10 आणि Ajit Pawar गटाचे 9 मंत्री आहेत. नियमानुसार मंत्रिमंडळाची सदस्य संख्या 43 राहू शकते. याचा अर्थ आणखी 14 जणांना मंत्रिपदे दिले जाऊ शकतात.